पाचोरा येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय समोर ठेवून आमदार किशोर पाटील यांनी समाजाला द्यावयाच्या सुविधांचा पेटारा उघडला असून मतदारसंघातील प्रत्येक आदिवासी वस्तीत आपल्या अस्मितेचे प्रतीक असलेल्या वीर एकलव्यांच्या स्मारकाच्या उभारणीसह पाचोरा शहरातील खारवण भागाचे नामकरण एकलव्य नगर असे करून या ठिकाणी स्वतंत्र गाव वसवण्याचे काम सुरू केले असल्याचे सांगत एकलव्य नगर आपण विकास कामासाठी दत्तक घेत असल्याचे जाहीर केले आहे. यावेळी पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील प्रत्येक आदिवासी कुटुंबांना स्नेह भेट म्हणून वीर एकलव्यांची प्रतिमा देऊन वाघुळखेडा, हडसण, पाचोरा यासह विविध ठिकाणी जयंतीसह झालेल्या विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आमदार किशोर पाटील यांनी आदिवासी बांधवांचा आनंद द्विगुणित केला. शुक्रवारी तारीख 9 रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त पाचोरा व भडगाव तालुक्यातील विविध आदिवासी गावांना भेटी देऊन त्यांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी त्यांच्या समवेत बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, धर्मा भिल्ल, शांताराम मोरे, समाधान पाटील यांची उपस्थिती होती.
पाटील, आपल्या विभागाचे आदरणीय धर्माभाऊ, आदरणीय अशोक भाऊ, आपल्या गावाचे डेप्युटी सरपंच, आपल्या शिवराज्य स्वराज्य ग्रुपचे राजे कुणाल राजे, त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित असलेले सर्व आदिवासी संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपल्या गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, बालगोपाल बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे पहिल्यांदा मी आपल्याला सगळ्यांना आजच्या या क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. नेमकं वरुण राजाचं आगमन झालेलं आहे, तो पण एक आनंदाचाच दिवस आहे. अजून आपल्याकडे पाऊस वाहून निघालेला नाही, त्याच्यामुळे नद्या नाल्या सगळे भरले पाहिजे ही आपल्याला काळजी आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे वरुण राजाचं देखील स्वागत आपण सगळेजण करू. बांधवांनो, मी आज सकाळपासून फक्त आदिवासी दिवसच साजरा करतोय, त्याच्यामुळे प्रत्येक आदिवासी वस्तीमध्ये जाऊन सगळे लोक ज्या पद्धतीने आज आमचं सगळ्यांचं एवढ्या पावसात सुद्धा फुलांच्या पाकळ्यांनी आमचं वर्षावामध्ये आमचं स्वागत या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुण मित्रांनी केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे मी त्या रस्त्यावर उतरलो आणि पायी येत असताना मला रांगोळ्या काढलेल्या दिसल्या, त्याच्यामुळे त्या रांगोळ्या सगळ्या आमच्या माता भगिनींनीच काढलेल्या असतील हे गृहीत धरून त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
की इतकी जंगी स्वागतची तयारी आमच्या आदिवासी भगिनींनी, बांधवांनी, तरुण मित्रांनी या ठिकाणी करून ठेवलेली होती, परंतु दिवस एक आणि वस्त्या अनेक, त्याच्यामुळे सकाळपासून मी या ठिकाणी कामाला लागलो आणि फक्त आदिवासी बांधवांचं या ठिकाणी दर्शन घेतोय, आपल्या एकलव्य महाराजांचं दर्शन घेतोय. मी सकाळी आपण सुरुवात त्या आपल्या खारवणपासून केली. आता ते खारवणपासून करायची सुरुवात याच्यासाठी होती की मी त्यांना मागच्या महिन्याभरापासून सांगून ठेवलेलं होतं की मी गेल्या अनेक दिवसापासून ते मला प्रतीक्षेत होते की मी तिथे यावं. याचं कारण असं होतं की हा सगळा विखुरलेला समाज की ज्याला घरदारांची आवश्यकता होती, नगरपालिका हद्दीतले ते लोक होते, नगरपालिकेची जागा होती आणि मी त्यांना त्या ठिकाणी आसरा देण्याचं काम मागच्या 2-3 वर्षापासून केलेलं होतं की त्यांना जागा दिली, नुसती जागा दिली नाही तर त्या जागेच्या बरोबर आपण सगळे रस्ते तिथले कॉन्क्रीट केले, सगळ्यांना लाईटची व्यवस्था केली, सगळ्यांना पाण्याची व्यवस्था केली आणि हे सगळं केल्यानंतर आज मी त्या ठिकाणी गेलो, सगळ्यांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवला आणि सामूहिकरित्या आम्ही सगळेजण एकत्रितरित्या जेवण केलं. आणि आज या शुभदिनी त्या खारवणचं नाव एकलव्य नगर म्हणून आपण त्या ठिकाणी घोषित केलं. आता ते खारवण राहिलेलं.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.